Amarnath यात्रेला सुरुवात झालेली आहे. पहिल्याच दिवशी हजारोच्या संख्येने भाविक बालटाल या बेस कॅम्पवर पोहोचलेले आहेत. पलीकडे जर आपण बघितलं तर या वाहनांच्या पार्किंगच्या संख्येवरून आपल्याला लक्षात येऊ शकतं की किती मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. बालटाल या ठिकाणी असलेलं हे बेस कॅम्प आहे, ज्या ठिकाणी येऊन जे सगळे भाविक आहेत ते मुक्कामी असतात. ते हे सगळे त्यांच्या गाड्या आहेत आणि अशा पद्धतीने इथं हजारोच्या संख्येने बसेस देखील पलीकडे लागलेल्या आहेत आणि आपण बघतोय की गाड्या अजून सुद्धा बाहेर येत आहेत. हे जे समोर आपण दृश्य बघतोय हे समोर बालटाल आहे आणि पलीकडच्या बाजूला जी मोठी रांग आपण बघतोय, मी पुढे जाण्याचा थोडासा प्रयत्न करतो, ही रांग आपल्याला दिसेल. हे सगळेजण या ठिकाणी रजिस्ट्रेशन करतायत आणि त्यानंतरच त्यांना पुढं यात्रेसाठी पाठवलं जातं, सोडलं जातं. आपण बघतोय ही भली मोठी रांग, जवळपास 3 किलोमीटर लांब अशी ही रांग आहे. हजारो जे भाविक आहेत ते या ठिकाणी दर्शनासाठी पोहोचलेत आणि आपण बघतोय आर्मीचे जवान जागोजागी या ठिकाणी तैनात आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पूर्ण खात्री काळजी आर्मीच्या या जवानांकडून घेतली जाते. प्रत्येक जण या ठिकाणी आपण बघतोय पावला पावलावर या ठिकाणी आपल्याला आर्मी दिसतीये आणि अशा पद्धतीने अमरनाथ यात्रेला सुरुवात होतीये. कॅमेरामॅन अमोलसह मी विकी घई, ABP Majha, Baltal, Jammu Kashmir.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.